नमस्कार. मनोजवं ऋतुतुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आपलं दुसरं आवर्तन सुंदरकांडसाठी सुरू आहे आणि हे दुसरं आवर्तन सुरू करता करता एक दोन नावं आली आणि त्यामुळे त्यांच्यासाठीही आपलं सुंदरकांड संकल्पपूर्वक सुरू झालं. तर आता आपण सर्ग दुसरा यामध्ये मारुतीराय काय म्हणतायत हे बघूया. मारुतीरायाची कृपा अपार आहे. सर्वांना पहिल्या स सत्रातल्या दुसऱ्या सत्रातल्या सर्वांना नोकरी मिळेल, कारण आपली जी काही जमीन आपण काही आत्तापर्यंत काही चुका केलेल्या असतात, आपल्याकडनं काही दोष लागलेले असतात, ते धुवून जाण्यासाठी थोडा काळ जावा लागतो. लगेच आपण तूप खाल्लं की रूप येत नाही. एक एक दोन वेळा एक आवर्तन तुम्हाला करावी लागतील, कारण त्याशिवाय तुम्हाला नोकरीही मिळणार नाही. आणि मिळ मिळणार नाही म्हणजे काय की मारुतीराया योग्य वेळी ती देणारच आहेत. मारुतीराया तुम्हाला नोकरी ही वेळेवर देणारच आहेत, फक्त ती वेळ येण्यासाठी आपल्याला उपासना करणं क्रमप्राप्त आहे. तर हनुमान हा दुर्लभ्य अशा सागरास ओलांडून लंकाधी द्वी लंकाद्वीपाचे तील त्रिकूट नामक पर्वत शिखरावर बसून लंकापुरीची शोभा पाहू लागतो. तेथील वृक्षांची फुले त्याच्या अंगावर पडत होती. त्या फुलांचा हनुमान त्या फुलांचा हनुमान बनला होत आहे असे वाटत होते. समुद्र ओलांडून आलेला असूनही हनुमान दमला नाही, त्याला श्वासही लागला नाही, इतकं त्याच्याजवळ बळ आहे. उलट तो मनात असा विचार करत होता की शतयोजन अंतर असणारे अनेक समुद्र मी ओलांडू शकेन. आधी मोजलेल्या शतयोजन सागराला ओलांडून जाण्यात मला काही विशेष वाटत नाही. अशा प्रकारे श्रेष्ठ, बलिष्ठ, वेगवान पवनकुमार हनुमान समुद्र ओलांडून अल्पकाळातच लंकेत पोहोचला. त्याने वृक्षांची भ वृक्षांनी भरलेल्या प्र प्रदेशाच्या मध्यावरून हळूहळू फिरण्यास सुरुवात केली. सगळीकडे फुलांचा सुगंध दरवळत होता. त्याने पर्वतावरून अनेक वने उपवने बघितली आणि शिखरावर शिखरावर बसलेली सुंदर लंकापुरी बघितली. त्याने वसलेली शिखरावर वसलेली लंकापुरी बघितली. त्याने कोणकोणते वृक्ष पाहिले? चीरवृक्ष, कण्हेर, खजूर, प्रियाल, जंबीर, कुटज, केतकी, पिंपळ, कदंब, असन, कोविदार, कव करवीर, अर्ध अर्धवट फुललेल्या फुलांनी युक्त असे वृक्ष, त्यावर पक्ष्यांची ही गर्दी आणि मद वाऱ्याने डोलणाऱ्या फांद्या सर्व त्याने बघितले. कमळे व उत्पले यांनी शोभायमान विहिरी, अनेक क्रीडास्थाने व अनेक मोठे जलाशय त्याने पाहिले. त्याने पु पुष्पांनी नित्य फुललेले व सर्व ऋतूत फळे देणारे वृक्ष पाहिले व रमणीय उद्याने पाहिली. भोवती खंदक खणलेले आहेत व त्या त्यातील पाण्यातही कमळे उगवलेली आहेत व सीतेला पकडून आणून ठेवल्यामुळे राक्षसांनी ची मोठी सुरक्षा व्यवस्था रा राक्षसांची मोठी सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे व त्यांच्या हातात मोठमोठी धनुष्य सज्ज आहेत असे त्याने पाहिले. त्या पुरीभोवती सोन्याचे तट होते. तेथे पर्वतासारख्या उंच उंच श्वेतरंग असलेल्या मोठमोठ्या इमारती होत्या. अनेक अट्टालिका व हजारो ध्वजांनी ती पुरी पुरी सो सुशोभित दिसत होती. त्या पुरीची महाद्वारे सोन्याची होती, मड सोन्याने मढवलेले होती व भिंतीवर फुलांची चित्रे रेखाटली होती. हनुमान सारे निरीक्षण करीत होता. तोही एखाद्या देवासारखा तेजस्वी दिसत होता. त्याला ती उंच भवनांनी युक्त लंका नगरी जणू आकाशात तरंगत आहे असे त्याला भासत होते. तेजस्वी हनुमान वानराला ती वैभवशाली नगरी जणू भूमीपासून वर आकाशात आहे अशी दिसली. विश्वकर्म्याने ती नगरी जणू एक सुंदर स्त्री रचली होती. चारी तट व आतील वेदी म्हणजे जणू तिचा जघनभाग, सागराचे जल हे तिचे वस्त्र, तोफा व अस्त्रे हे तिचे केस आणि मोठ्या अट्टालिका म्हणजे तिचे कर्णभूषणे होती. उत्तर द्वाराजवळ जाऊन हनुमान विचार करू लागला. कैलासावर असणाऱ्या अलंकापुरीच्या द्वारासारखे ते द्वार भव्य व उंच होते. उंच उंच प्रासादांनी जणू त्या नगरीचे आकाश वर तोलून धरले आहे असे वाटत होते. राक्षस व नाग या यांची या यांनी गर्दी असलेली पाताळातील भोगवतीपुरी गजबजलेली असेल तशीच ती नगरी राक्षसांनी भरलेली होती. पूर्वी कुबेर तेथे राज्य करीत होता. त्यावेळी सुंदर व भव्य रच नगर रचना पाहून हनुमंताला थोडे आश्चर्य वाटले होते.
वाटले आहे. त्या नगरीचे वैभव, सुरक्षा व्यवस्था, महासागर हे सर्व पाहून हनुमंताला उमजून आले की रावण महाबलाढ्य आहे. जरी सर्व वासन वानर सेना येथे आली तरी काही उपयोग होणार नाही. एवढं काय काय देवांना सुद्धा या लंकेत वि देवांना सुद्धा या लंकेत विजय मिळवता येणार नाही. रघुनाथ जर स्वतः आले तर ते काय करणार आहेत? राक्षसांजवळ सामोपचाराची नीतीही चालणार नाही. दाम दंड भेद नीतीचाही उपयोग होणार नाही असे दिसते. येथे अंगद, नील, सुग्रीव व मी चौघांना प्रवेश शक्य असे वाटते. पण आधी सीतेचा शोध लावला पाहिजे, नंतर लंकेत सैन्य आणणे, सैन्य येणे, युद्ध करणे आणि विषयांचा विचार करी करणे योग्य होईल. सीतेचा शोध करण्यासाठी आता काय करावे याचा विचार हनुमंताने काही काळ केला. तो मनाशी म्हणाला, मी माझ्या नेहमीच्या किंवा प्रचंड रूपाने लंकेत प्रवेश करणे योग्य होणार नाही, कारण तेथे भले मोठे व क्रूर राक्षस आहेत, त्यांच्या दृष्टीस मी पडणार नाही. अशा प्रकारे मी अगदी छोटे रूप धारण केले पाहिजे. अर्थात मी रात्रीसच नगरीत प्रवेश करीन. मी जवळजवळ अदृश्य इतके सूक्ष्म रूप धारण करावे. माझ्या कार्यावर नंतर कोणीही अनुमान करू शकतील, इथे कोणीतरी येऊन गेला असावा. अशा प्रकारे मारुतीरायाचा पण सुंदरकांड इथपर्यंत बघितलं आणि आता उद्या त्याच्या पुढचा भाग आपण बघूया. दुसऱ्या आवर्तनास आपण सुरुवात केलेली आहे. आपण हे बारा महिने अठरा काळ लोकांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून चालू आहे. दर मंगळवारी ते शनिवार आपण हे करणार आहोत. तेव्हा जेव्हा जेव्हा ज्यांना ज्यांना नोकरीसाठी काय अडचण असेल त्यांनी मला संपर्क करा. माझ्या या व्हिडिओच्या खाली यूट्यूबला सुद्धा प्र डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल, नक्की मला संपर्क करा. आणि मला तुमच्या तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी सुंदरकांड वाचायला निश्चित आवडेल. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.